नमस्कार, JW किचनमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण पितृपक्ष विशेष अशी खमंग रुचकर अळूवडी करणार आहोत. त्यासाठी येथे मी अळूची 10 पाने पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहेत. 2 वाट्या हरभरा डाळीचे पीठ, पाव वाटी तांदळाचे पीठ, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धने जिरे पावडर, पाव चमचा ओवा, कोथिंबीर, मिरची व आले यांची पेस्ट, चिंच गुळाची चटणी, थोडी तीळ, हिंग, चवीनुसार मीठ. प्रथम आपण आळूचे देठ काढून घेऊ आणि ह्या शिराही काढून घेऊ सुरीने जरा. असं काढल्याने आपल्याला पीठ छान लावता येतं आणि घसाही खवखवत नाही. या पानावर आपण थोडं लाटणं फिरवून घेऊ. दुसरं पाणी आपण आता काढून घेऊ. अशा पद्धतीने आपण सर्व पानांच्या शिरा काढून घेऊ आणि लाटण्याने लाटून घेऊ. थोडे पानं छान शिरा काढून झाल्या आहेत.
म्हणजे ह्या बाजूच्या शिरा छान दाबल्या जातात, रोल छान घट्ट वळता येतो मग आपल्याला.
मी लाटणे फिरवून घेतले पानांवर. आता आपण वड्यांसाठी पीठ भिजवून घेऊ. पीठ भिजवण्यासाठी मी येथे मोठे भांडे घेतले आहे. त्यात आता हरभरा डाळीचे पीठ टाकून घेते आहे. 2 वाट्या पीठ आहे आणि हे पाव वाटी तांदळाचं पीठ आहे, तेही टाकून घेते. तांदळाच्या पिठाने कुरकुरीत होते छान अळूवडी. मिक्स करून घेऊ छान. यात मी कोथिंबीर, मिरची आणि आल्याची पेस्ट टाकून घेते. चिंच गुळाची चटणी, लाल तिखट, तीळ, हिंग, ओवा, धने जिरे पावडर, हळद, चवीनुसार मीठ. पिठात आपण सर्व साहित्य टाकून घेतले आहे. आता आपण गार पाण्याने पीठ जरा घट्टसर भिजवून घेऊ. थोडे थोडे पाणी टाकून आपण पीठ भिजवून घेऊ छान. पीठ छान घट्टसर भिजून झाले आहे. अशा रीतीने आपण भिजवून घेतलं आहे. जास्त पातळ करायचं नाही, घट्ट पीठ पानांना छान लावता येतं, रोलही छान होतात.
मी इथे मोठे पान घेतले आहे, त्यावर आता आपण पीठ लावून घेऊ. सर्व पानाला आपण अशा पद्धतीने पीठ लावून घेऊ. पानाला पीठ लावून झाले आहे. आता मी दुसरे पान ठेवते. आता अशा उलट बाजूने ठेवते. या पानालाही आपण पीठ लावून घेऊ. अशा पद्धतीने आपण 5 पाने ठेवणार आहोत. मी 5 पानांना पीठ लावून घेतले आहे. आता आपण वळून घेऊ. असे घट्ट दाबून घ्यायचं दोन्ही बाजूला. रोल छान होतो आपला. दोन्ही बाजूला थोडं थोडं पीठ लावून घेऊ आपण. आता आपण घट्ट असा रोल करून घेऊ. असा छान घट्ट आपण रोल करून घेतला आहे. अशा पद्धतीने आपण उरलेल्या 5 पानांचाही रोल करून घेऊ. पानांचे 2 रोल बनवून झाले आहे. मी इथे स्टीमरची जाळी घेतली, त्याला तेल लावून घेतले आहे. तेल लावल्यामुळे ते पानं चिकटत नाही. आपण आता त्यावर ठेवून घेऊ. मी इथे गॅसवर स्टीमरच्या भांड्यांमध्ये पाणी गरम करायला ठेवले आहे. त्यात मी आता लिंबू टाकून घेते. त्यात आपण रोल असलेली जाळी ठेवून घेऊ. झाकण लावून आपण आता 10 ते 12 मिनटं वड्या वाफवून घेऊ. 12 मिनटं झाले आहे. मी आता गॅस बंद करून घेते आणि आपण वड्या बघून घेऊ. वा, छानच मस्त वाफवल्या गेल्या आहेत. आपण सुरीने बघून घेऊ. छान झाले आहे, मस्त झाले आहे. आता आपण काढून घेऊ. वाफवलेले रोल गार झाले आहे. आता आपण जरा कापून घेऊ. असे गोल आकारात आपण कापून घेऊ.
छान लेअर आलेत मस्त वड्यांना. अशा पद्धतीने आपण सर्व रोल कापून घेऊ. अळू वडे छान कापून झाली आहे. अळू वड्या कापताना गारच होऊ द्यायच्या, त्या गरम गरम कापल्या तर व्यवस्थित कापल्या जात नाही. किती छान झाल्या मस्त वड्या आपल्या. आता आपण शॅलो फ्राय करून घेऊ. आपण तळू पण शकतात. मी गॅसवर तवा तापत ठेवला आहे, त्यात आता आपण तेल टाकून घेऊ. तापलेल्या तेलात मी जिरं मोहरी टाकते, हिंग, त्यात आता आपण कापून घेतलेल्या वड्या टाकून घेऊ. कमी गॅसवर आता आपण छान परतवून घेऊ. त्यात मी थोडे कढीपत्त्याचे पाने टाकते, तीळ, वड्या अशा आपण आता छान तेलात अशा फ्राय करूनच घेऊ. अळूवडी दोन्ही बाजूने छान फ्राय करून झाली आहे, मस्त खरपूस झाल्या आहेत वड्या. त्यात मी आता थोडा भाजलेल्या खोबऱ्याचा किस टाकून घेते. गरम गरम छान लागतात या वड्या मस्त, सगळ्यांना आवडेल असाच पदार्थ ह्या वड्या. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. छान गरमागरम कुरकुरीत अशी अळूवडी तयार झाली आहे. वाफवलेले रोल गार झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवल्यास 7 ते 8 दिवस छान टिकतात. हवे तेव्हा आपण तळू शकतो. तर मग आपण पण या पद्धतीने अळूवडी घरी नक्की करून बघा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.